घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
प्रभाग 9मध्ये असलेला रस्त्यांचा महत्त्वाचा प्रश्न आम्ही सोडवला आहे. आता नाविन्यपूर्ण योजनेतून प्रभाग 9च्या विकासासाठी निधी देऊ. या प्रभागात विरोधकांमध्ये बेदिली होऊन एकमेकांविरोधात उभे आहेत. नगरपंचायत निवडणूकसाठी येथे होणाऱ्या एकूण मतदानापैकी 85% मते भाजपला मिळायला हवीत. त्या दृष्टीने नियोजन आणि काम करा. प्रभागात महिला मतदारसंख्या जास्त आहे. महिलांना आर्थिक रोजगार मिळण्यासाठी राज्य शासनाच्या उमेद अभियानांतर्गत विशेष उपक्रम राबवू, अशी ग्वाही पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली. प्रभाग 9च्या उमेदवार मेघा महेश सावंत यांच्या प्रचारासाठी मतदारांशी पालकमंत्री नितेश राणे यांनी संवाद साधला.
येण्यासाठी सगळे असे घट्ट रस्ते असायचे. आता किती मोकळे रस्ते झालेले आहे. कुठूनही जानवलीकडून आता पूर्ण जानवलीकडे जायची पण गरज भासत नाही. आपण मधूनच शहरामध्ये एंट्री करू शकतो. असे चांगल्यातलं चांगलं पुरं चेहरा, शहराचा चेहराच बदलून टाकलेला आहे. आणि आता पुढची 5 वर्ष अजून पुढच्या टप्प्याची कामं करायची आहेत. म्हणून तुम्ही 80 ते 85% मतदान आमच्या सावंत मॅडमला आणि आमच्या समीर नलावडेंच्या मागे उभं करा. बाकी सगळी जबाबदारी माझ्यावर सोडा. दोन मतं ही समीर नलावडे आणि सावंत मॅडमला आणि ती दोन मतं नितेश राणेच्या पण खात्यात जातील हे लक्षात ठेवा. हां, ती माझ्या पण नोंद होईल माझ्या इकडे. काय रे बाबा, येऊ मग पुढे. इथून आपल्या विकासाच्या दृष्टिकोनातून मतदार म्हणून अगर आपल्या काही अपेक्षा असतील, कुठले मुद्दे प्राधान्य क्रमांकावर उद्या 3 तारखेला निवडून आल्यानंतर आम्ही घ्यावेत, ह्या बाबतीमध्ये आपल्या काही सूचना असतील तर आपण अगर आम्हाला सांगितलं तर त्या दृष्टिकोनातून आम्ही त्याच्यावर लक्ष घालणं आम्हाला थोडं सोपं राहील. मतदानासाठी आवाहन करणं एका बाजूला, पण तुमच्याकडून ह्या वॉर्ड नंबर 9मध्ये कुठले कुठले मुद्द्यांवर आम्ही लक्ष घालावं असे काही सूचना अगर आपल्या मतदार म्हणून असतील तर मला सांगितलं तर बरोबर. एक चांगली काही योजना आपल्याकडे 4-5 आहेत राज्य सरकारची, ती तुम्हाला जिथे इथे बचत गट असतील तर त्यांना एक छोटीशी आपण एक फॅक्टरी असो, उद्योग असो, ते आपण इथे टाकून देऊ शकतो.
15 बचत गट आहेत.
हां, एक्झॅक्टली. तर एक 3 तारखेच्या नंतर एकदा मी तुमची माहिती देण्यासाठी अधिकारी तुम्हाला इथे पाठवेल.
चालेल.
तेव्हा तुम्ही या फक्त महिलांची बैठक लावा आणि तिथे जरा त्या योजनांची चर्चा, मग ती जी योजना आपण नक्की करू, मग त्या निमित्ताने मी तुम्हाला फायनल करून तो उद्योग इथे टाकून देतो.
चालेल.
जेणेकरून ह्या ज्या बचत गट ते म्हणजे असे त्यांनी बनवलेला प्रॉडक्ट किंवा अजून बाजारपेठ उमेदच्या बाबतीमध्ये आपलाही मॉलच इथे येतोय कणकवलीमध्ये, त्याच्याशी संलग्न ह्या सगळ्या बचत गटांना करून टाकू ना.
चालेल.
म्हणून हे जेवढा प्रोडक्ट काही बनवाल ना तुम्ही, तसं तर तसं उमेद मॉल आता विकत घेणार आहे. तर त्या सगळ्या गोष्टी ताईंच्या माध्यमातून करून देतो मी तुम्हाला. म्हणून तुम्हाला बोलतो, ही 5 वर्ष ना सत्तेतली आहे. पहिला आमदार म्हणून माझ्याशी बोलणं आणि पालकमंत्री म्हणून बोलणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आपल्याला भरपूर फायदा घेता येईल. आणि म्हणून जे काय राज्य सरकारच्या चांगल्या योजना आहेत ते मी ताईंकडे ऑफिसर माझ्या अधिकारी पाठवून देईन. तुमच्या वॉर्डमध्ये येऊनच अभय महेश ती मिटिंग घेतील. मग एक चांगले आपण काहीतरी उद्योग उभा करायला बघू ना इथे. प्लस जिल्हा बँक आहेत, हां, जिल्हा बँकच्या चांगल्या योजना आपल्या महिलांसाठी आहेत, त्या काय ना काहीतरी मॅडम इथे उभं करून बघू आपण.
रस्ते कनेक्टिव्हिटी म्हणजे जिथे पायवाट नव्हती ते रस्ते पण झाले. बऱ्यापैकी कनेक्टिव्हिटी छोटी मोठी काय शिल्लक असतील ते आपण 5 वर्षामध्ये करूच, काय अडचण नाही, पण बऱ्यापैकी कामं झाली आहेत तिथे.
अरे ट्रॅक होणार आहे.
झालं असतं त्यांना. हां, ते त्यांनी सूचना केल्या की थोडा ट्रॅक पाहिजे आम्हाला.
ते थोडा गार्डनवर अजून खर्च.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.